मारण्याची धमकी द्यायला रेतीवाले.
हां.
मी आज दोन वर्ष झाला अर्ज केलेला आहे, मला कोणी सांभाळायला तयार नाही.
हां. हां.
आ मी आज बी तुम्हाला सांगतो, तहसीलदार मॅडमला कॉल केला दोन वेळेस तरी उचलायला तयार नाही. आम्हाला लई मोठा त्रास आहे, आम्हाला वाचवा, गरिबीचा जीवन जगवा, आम्हाला जगू देत असला जगू द्या, नाहीतर हवाला उडून जाते, आम्हाला एका दिवशी मरून जातो, काय अडचण आहे.
कुणाची आहे?
माझीच आहे. देव राठोड माझा बंधू मोठा. आमचे सातबारा फुटलेले नाहीत, सात साती भाऊ एकत्र आहोत आम्ही. आणखी आम्हाला जमीन फोडायला माहीत नाही, सगळ्या मोठ्या भावाच्या नावाने जमीन आहे. हे आम्हाला वाचवायचं असलं तर तुमच्या हातात आहे बघा. अहो आम्हाला काही माहीत नाही काय झालं आणि काय नाही, ते कोण टाकायला आणि कोण उचलायला. आणि जर धमकी आम्हाला अशी धमकी द्यायलेत, जीवे मारण्याचा प्रयत्न करायलेत हायवाले, आम्हाला माहीत नाही. एक एकावन्न आणि एकशे त्रेसष्ट आम्ही अर्ज केले, त्या दिवशी मॅडमने माल जप्त केली, ऐंशी ब्रास केली ऐका, तरी आम्हाला कोण्या गोष्टीत मदत झालेली नाही. एक बावीस तारखेला जप्त झालेला माल बावीस आज एक ती दोन तारखेला आज एक तारखेला जप्त व्हायला आज. ऐका लक्षात घ्या, तुमचा गव्हर्नमेंट काय करायला आमच्याकरता हे तुम्ही बघा आता काय करायचं ते. आम्हाला माहीत नाही, जगवायचा प्रयत्न करा आम्हाला, बस आम्हाला जगवायचा प्रयत्न करा, बस विषय मिटला.
तुम्हाला बोलले बोलल्या का नाही?
अजिबात बोला नाही काहीच.
तुम्ही त्यांना किती वेळेस कॉल केला?
मी आज दोन वेळेस कॉल केले. हे मागला बावीस तारखेचा मॅटर होता, बावीस तारखेला माल जप्त करायचा होता, यात्रा चालू होती, त्या तारखेला केलं नाही.
हां. हां.
आज एक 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 तारखेला माल जप्त चालू आहे.
बावीस तारखेचा माल जे जप्त केलेला होता ती माल गेला हे.
हां, तेच माल आता चाललंय, तेच माल आता चाललंय, तेच माल आता चाललंय साहेब, आताच चाललंय ते माल. तेव्हा झालं नाही जप्त, तेव्हा देश त्याला घेऊन गेले. आणि ते बी तुम्हाला नेणार, तुम्हाला सांगतो, ते बी नाव मला माहीत नाही. नाईटला यायलाच नाईटला चाललेत, आम्हाला माहीत नाही. आम्हाला जगवायचा प्रयत्न करा, आमच्या रानामध्ये माल टाकू देऊ नका म्हणा मॅडमला. धन्यवाद.